राजरतन कांबळे, भीमशक्ती पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस. आज आम्ही संजय गांधी निराधार व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना गट ब या योजनेसाठी खास आम्ही आंदोलन या ठिकाणी करत आहोत. गट ब मध्ये या योजनेचा GR आहे. या योजनेमध्ये लाभार्थी श्रावणबाळ गट ब मध्ये लाभार्थ्यांना जरी सज्ञान मुलं असली आणि त्याचं उत्पन्न जर 21,000च्या आत असेल, अशा व्यक्तीला या योजनेचा लाभ देण्यात यावा असा शासन निर्णय आहे. आणि त्या पद्धतीने हे सर्व या ठिकाणी बसलेले श्रावणबाळचे लाभार्थी आहेत. परंतु यावर्षी दरवर्षी उत्पन्नाचे दाखले घेतले जातात. तहसीलदार मागणी करतो, उत्पन्नाचे दाखले घेतात, देतात, फक्त थप्पी जमा करून ठेवतात उत्पन्नाचे दाखले. कुणी दिलं कुणी नाही दिलं काय करत नाही ती. पण ह्या वर्षी उत्पन्नाचे दाखले 21,000चे देण्यासच मनाई केलेली आहे. आणि सर्कल नागठाणे आपल्या मंडळामधल्या तलाठ्याला आदेश देतोय की यांना उत्पन्नाचे दाखले मुलगा असला तर देण्यात येऊ नयेत. आणि पुऱ्या जिल्ह्यात असा कुठलाही कुणीही निर्णय घेतला नाही. सातारा जिल्ह्यात फक्त सातारा तालुक्याचा तहसीलदार आणि त्या ठिकाणचे तलाठी सर्कल ही योजना बंद करण्यासाठी हे ज्याचा वापर करत नाहीत आणि आडून 21,000चे उत्पन्नाचे दाखले देण्यास बंद करतोय. माझं म्हणणं भीमशक्तीच्या वतीनं असं आहे, शासन निर्णय करतंय आणि प्रशासन या शासन निर्णयाला काहीतरी आडकाठी करतंय. ही योजना राबू नये, लोकांपर्यंत ही योजना जाऊ नये, हा तहसीलदारांचा आणि सर्कल तलाठ्याचा हा उद्देश आहे आणि हा उद्देश आम्ही सफल होऊ देणार नाही.
जमीन नाही, घर नाही, त्या माणसाला 70,000चा दाखला उत्पन्नाचा द्यायचा, त्यांनी काय करायचं? मुलगा आहे पण त्याला काय त्याची प्रॉपर्टीच नाही, त्याला 2 मुलं आहेत आणि एक बायको आहे. लोकांच्या भाड्याच्या खोलीत नाही, सासूच्या खोलीत राहतो, म्हणजे काय सांभाळू शकत नाही. ती म्हातारी येडी झाली आहे, तिने काय करायचं? तिला नाही शेती नाही, काय कसलंच उत्पन्न नाही. ती म्हातारी आता घरी जायचं. आता माझा पाय मोडलाय, त्याला आली 40 वर्षे, पायात रॉड आहे. मी काय शेतीत काम करू शकते का? नाही, घरीच असते. म्हणजे 21,000चा दाखला असतो, 70,000चाच घ्यायचं कुठं आणा, त्याच्याशिवाय सही नाही. कार्डात माणसं म्हणजे कुणी मुलं नसावी ती, सुना नसावी त्या, नातवंड नसावी ती, हे कुठला नियम काढलाय? ते नियम आहे का? कार्ड अलग करा, अलग कार्ड करायला किती पण खर्च होतो, खर्च होतो का नाही? बंदी आहे.
मग आता त्या माणसानं
श्रावणबाळ योजनेसंदर्भात आम्ही इथे उपोषणाला आंदोलनाला बसलो आहोत. ज्या निराधार स्त्रिया आहेत, ज्या श्रावणबाळ योजनेतील आहेत, त्यांचं 21,000चं उत्पन्न असेल, यापूर्वी 21,000चं उत्पन्न असेल तेव्हा तहसीलदारांनी दाखले मागवले होते. पण आता या टायमाला तहसीलदारांनी 21,000चं उत्पन्न ज्या महिला लाभार्थी त्याच्यामध्ये बसत नाहीत की त्या महिलांना 21,000चं उत्पन्न पाहिजे असं त्यांनी सांगितलं. पण काही महिलांचं सगळ्यांचंच 21,000चं उत्पन्न नाही आहे. जे श्रावणबाळ योजनेत जी माणसं आहेत, म्हातारी आहेत, वयोवृद्ध आहेत, त्यांना त्यांचाही औषध पाण्याचा खर्च असतो आणि तो खर्च त्याच्यामध्ये भागत नाही. आणि त्यांना सांगितलं की तुमची मुलं आहेत त्याच्यामुळे तुम्हाला दाखले देण्यात येत नाही. हा श्रावणबाळ योजनेतील महिलांवर, पुरुषांवर, सगळ्यांवर अन्याय आहे. हा अन्याय आम्ही सहन करणार नाही, कारण प्रशासनाद्वारे तुम्ही या योजनेवर तुम्ही बंदी आणताय, तुमचा मनमानी कारभार करताय. तो मनमानी कारभार करू नये. जो GR आहे त्या GR मध्ये आहे की श्रावणबाळ योजनेमध्ये जी वयोवृद्ध आहेत त्यांना श्रावणबाळ योजनेत जे वयोवृद्ध आहेत की त्यांना जरी दोन्ही मुलं असली तरी त्यांनी 21,000चा उत्पन्नाचा दाखला देण्याची मान्यता आहे. तरी पण प्रशासन त्यांना बंदी आणते, त्यांच्यावर दबाव आणते, असे आम्ही चालणार नाही. नागठाणे सर्कल आणि तहसीलदार साहेब त्यांनी आदेश दिलाय की यांना उत्पन्नाचे दाखले देण्यात येऊ नये आणि ज्यांना मुलं आहेत त्यांच्या पेन्शन बंद करण्यात याव्या. तर भीमशक्तीच्या वतीने मी एवढंच म्हणेन की ह्या पेन्शन बंद न होता की तुम्ही ज्या नवीन योजना काढता त्या नवीन योजनाच्या ऐवजी या जुन्या ज्या योजना आहेत त्या तुम्ही बंद करू नका. ज्या महिलांना गरज आहे, श्रावणबाळ योजनेतील वयोवृद्ध माणसांना गरज आहे. आज महागाईच्या काळामध्ये त्यांची जरी मुलं असली तरी त्यांना पण स्वतःचा प्रपंच आहे, त्यांची मुलं बाळ आहेत, त्यांचे शिक्षण आहे.